बघा, असे पॉम्पलेट छापलेले आहेत बरं का. आम्हाला ना बुद्ध गयाला जायचं आहे, नेपाळ बुद्ध गया आणि सहल काढलेली बघा, असं इथं पॉम्पलेट छापलेले इथं. आणि आम्ही ना जाणार आहे दिल्लीला, नेपाळ. हे बघा, नेपाळ दिल्ली प्रदेश बुद्ध विहाराशी 18 दिवसासाठी आम्ही जाणार आहे बघा. बुद्धगयाला जाणार आहे आम्ही. बघा कुठं कुठं जाणार आहे आम्ही आणि किती पैसे भरायचे, किती दिवस प्रवास करणार गाडीमध्ये, ते सर्व आहे बघा इथं. बुद्धगयाला जाणार आहे आम्ही बघण्यासाठी बाबासाहेबांचं. बघा, प्रवास खर्च बघा, प्रत्येकांना 21,000 रुपये. त्याच्यात जेवण, नाश्ता, चहा सर्व आहे बघा आपल्याला. आणि हे बघा, आणि 2 दिवस लागणार बघा जाण्यासाठी. 2 दिवस, 4 दिवस रेल्वेचा प्रवास आहे बघा. रेल्वेमध्ये 4 दिवस जाणार. तिथं एवढं सारं फिरायचं बघण्यासाठी बरं का बुद्धगयाला. हे बघा. आणि बरेच लोक आहेत बरं का. आपल्याला जायचं असेल ना तिथं मग एवढे पैसे भरावून जायचे बघण्यासाठी. खूप छान आहे म्हणतात बुद्धगयाला जाण्यासाठी. आम्ही पण जाणार आहे. हे बघा, एवढे सारे लोक आहेत आणि जायचं कधी आहे ते नोव्हेंबरमध्ये जायचं आहे बरं का. त्यापेक्षा आत्ताच हे करायला लागलं असं, म्हणजे बस बुकिंग आणि रेल्वेचं तिकीट पण आत्ताच बुक करून ठेवायला लागले.
बुद्ध गयाला जाण्यासाठी आपण पैसे भरायचे आणि पुढं गेलो ना तिथून आपला खर्च आणि सगळं फिरायचे, जेवण बिवण सर्व त्यांचे हे. 18 दिवस जेवण, नाश्ता, गरम पाणी सर्व त्यांचे असतं त्यांना. फक्त आपण 21,000 भरायचे आणि जाण्याचे. आमचे दोघांचे बघा आम्हाला सांगितलेले आहेत बा किती 42,000 रुपये, 42 आमचे दोघांचे सांगितले आहेत बघा. तर आम्ही जाणार आहे, मी आणि माझे मिस्टर आहे बघा. नोव्हेंबरमध्ये जायचं, पण आताच ते बुकिंग करून ठेवतात की आता बुकिंग करा. हे बघा, इथून आहे ना वापस इकडं पण आहे बघा छापलेलं त्यांनी. पाठीमागं पण काय आहे बघा, तेच आहे पाठीमागं पण पत्ता आहे बघा. गांधीनगरमधून जाणार निघणार. 18 दिवसाचा प्रवास या दिवशी जाणार आहे. इथून जाणार आपण नेपाळ, दिल्ली, लखनौ बघा. एवढ्या ठिकाणी जाणार आहे बघा आपण. एवढ्या ठिकाणी फिरणार आहे बघा सारख्या. एवढ्या ठिकाणी फिरून येणार, बुद्धगयांचं बुद्धांचं सर्व बघणार तिथे. आणि आमचे दीर पण आहे, त्यांचं पण नाव आहे बघा. आमचे दीर आहेत ना, ते पण असतात ते.
नाही.
एवढ्या ठिकाणी जाऊ शकतो आपण आणि फिरून पण येऊ शकतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, गौतम बुद्धांचं सर्व.
असते.
हो.
नक्की होती तुझी घेऊन.
आता नाही जाणार आहे आपण याला नोव्हेंबरमध्ये, पण आताच तिकीट बुकिंग करून ठेवले त्यांनी आणि पैसे पण असे जमा करून ठेवतात तिकीट आपल्या नावाचे बुकिंग.
बांगडी बिंगडी घेऊन जातात.
एवढ्या ठिकाणी फिरणारे बघा, नेपाळ, दिल्ली, बुद्धगया,
झालं का म्हणलं कचरा पावसा पाण्याचा.
बुद्धगया एवढ्या ठिकाणी फिरणार आहे बघा आपण. नेपाळ, दिल्ली एवढ्या ठिकाणी आपण फिरणार. 18 दिवसाचा प्रवास आहे, 18 दिवसाचा.
किती टाइम म्हणजे
आणि इथं बघणार बाबासाहेबांचा सिद्धार्थांचा जन्म बघा.
मांगली
इथून एवढं सारं आपण फिरणार.
हा, मग तिथं काय दिसतच नाही बघतो हे केलं तर.
प्रदेश बिहार 18 दिवसाची सहल आहे. म्हणजे असं आपल्याला बघण्यासारखं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गौतम बुद्धांचं आहे बघा तिथे. म्हणलं चला या जाऊ येऊ बघून. असे पाम्पलेट आणलेले आहेत घरी.
घरोघरी ते सगळं जाळी लावून टाकलं.